गेल्या वर्षभरापासून मागेल त्याला सोलर पंप योजनेच्या जे काही माध्यमातून प्रक्रिया सुरू झाली या योजनेची आणि इच्छुक शेतकऱ्यांनी सुरुवातीला मागेल त्याला सोलर पंप योजनेमध्ये जो काही सहभाग या ठिकाणी होत ऑनलाईन अर्ज वगैरे ची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण केली. त्याचबरोबर पेमेंट प्रक्रिया या ठिकाणी असेल, त्याचबरोबर वेंडर निवडीची जी काही प्रक्रिया असेल किंवा त्यानंतर शेतकरी पात्र झाल्यानंतर जे काही जॉईंट सर्वेची जी काही प्रक्रिया असेल, तर अशा प्रकारच्या जे काही सर्व प्रक्रिया या ठिकाणी पार पाडल्या किंवा त्यांनी पूर्ण केल्या. त्यानंतर शेतकरी सोलर पंप बसवण्यास जे काही दिरंगाई होत आहे, तर लक्षात घ्या, तर या सगळ्या दिरंगाईमुळं आता काय विषय माहिती आहे का की आता या योजनेत अनेक कंपन्या जे आहेत ते समाविष्ट असल्यानं शेतकऱ्यांनी जसं की सोयीस्कर असलेल्या कंपन्यांची जी काही निवडल्या जातात किंवा कंपन्या निवडल्या आहेत, तर या कंपन्याद्वारे शेतकऱ्यांना जे सोलर पंप बसवण्यात येणार आहे, तर यातील काही पात्र शेतकऱ्यांच्या शेतात सोलर पंपही बसवण्यात आले आहे. मात्र बहुतांश शेतकरी यापासून अजूनही वंचित असल्याचं या ठिकाणी चित्र आपल्याला पाहायला मिळतं किंवा आपल्या आजूबाजूला बरेच असे शेतकरी असतील का त्यांच्या शेतामध्ये सोलर पंप बसलेला नाही आणि दिरंगाई होते. तर शेतकऱ्यांनी निवडलेली कंपनी जे काही निवडलेल्या कंपन्यांकडून अद्यापही जे काही नोटिसा प्रतिसाद नसल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कारण योजनेमध्ये असलेले सर्व प्रक्रिया पार पाडलेल्या आहेत किंवा सगळ्या जे काही प्रोसेस आहे ती पूर्ण केल्यानंतर आता केवळ सोलर पंप बसवण्याचं जे काही काम आहे ते शिल्लक आहे. तर मात्र अशा जे काही कंपन्या आहेत त्या कानाडोळा करतात शेतकऱ्यांकडे असल्याचं जे काही अनेक शेतकऱ्यांचं सांगणं किंवा त्या काही माहिती समोर येते. तर काही शेतकऱ्यांचं जसं की जॉईंट सर्वे होऊनही 2 महिने झाले, तर काही शेतकऱ्यांचं 3 महिने झालेत, तर काही शेतकऱ्यांचे 6-6 महिने झाले, तर तरी देखील अद्याप सोलर पंप बसवण्यात आलेले नाही. या सगळ्या प्रकरणाबद्दलचा जो काही शासनाचा GR आहे त्या GR मध्ये नेमकी काय माहिती ते लक्षात घ्या की शासन नियमानुसार शेतकऱ्यांनी एखादी कंपनी निवडल्यानंतर पुढील जे काही 60 दिवसात वर्क ऑर्डर निघाल्यानंतर सोलर पंप बसवण्यात यावा. मात्र असं होताना दिसत नाही. अशा वेळी शासन निर्णयात सांगण्यात आले की 60 दिवसानंतर आपल्याला कंपनी बदलता येईल. मात्र याबाबतही जसे की शेतकऱ्यांनी महावितरणाकडे विचारणा केली असता याबाबत ठोस असं उत्तर या ठिकाणी त्यांना मिळालेलं नाही किंवा मिळालं नसल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांनी म्हटलंय. तर मग नेमकी जी काही तक्रार आहे ती नेमकी तक्रार कुठं करायची किंवा कोणाकडे करायची आणि कशी करायची ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर लक्षात घ्या की मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेत महावितरण सहभागी असल्यानं येथील जे काही कार्यालयातील काही नंबर दिले आहेत आणि त्याचबरोबर जी काही माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातील लक्षात घ्या की राष्ट्रीय टोल फ्री क्रमांक आहे, तो त्यावरती तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. तो नंबर आहे 1912 आणि त्याचबरोबर 19120. तसेच महावितरण टोल फ्री क्रमांक आहे 1800 212 3435 आणि 1800 233 3435 यावर संपर्क करून आपण तक्रार नोंदवू शकता किंवा विचारणा करू शकता. तर बरेच असे जे काही शेतकरी असतील तर त्यांच्या ठिकाणी त्यांच्या शेतात या ठिकाणी सोलर पंप या ठिकाणी लावला नसेल तर तुम्हाला कंपनी बदलायची असेल किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर दिलेले जे काही माहिती आहे किंवा जे काही क्रमांक आहे त्यावरती तुम्ही संपर्क साधा आणि त्याचबरोबर जी काही माहिती आहे ती माहिती या ठिकाणी मिळवा आणि तुमचं जे काही सोलर पंप वगैरे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तुमचं नमस्ते, जय जय महाराष्ट्र.